हॅलो.
हॅलो, हा नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार गणेशजी.
हा सर, मला एक विचारायचं होतं, त्यासाठी फोन केला होता की आता मोदींच्या प्रचार सभा चालू आहेत, लोकसभेचं इलेक्शन आहे. मला म्हणजे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला जे जाणवलं ते आत्ता थोडं वेगळं जाणवतंय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे संघाचे कार्यकर्ते मोदींच्या प्रचारात जास्त दिसत नाहीयेत आणि कुणी तर हा आणि आणि असं वाचण्यात पण आलं की संघाचं आणि म्हणजे मोदींचं भाजपमध्ये अंतर पडतंय जरा, कोणत्या तरी खासदारांचं स्टेटमेंट आहे असं ऐकण्यात आलं.
बरोबर आहे.
काय तथ्य आहे सर, ते खरं आहे का? म्हणजे नेमकं काय आहे सध्या?
पहिली गोष्ट अशी आहे की ही गोष्ट अत्यंत खरी आहे. पहिली गोष्ट अशी आहे की संघाला मोदी नको आहेत.
ओके.
संघाच्या दृष्टीने मोदी हे झाले डोईजड
हम्म हम्म
आणि मोदींचं अस्तित्व हे संघाला घातक वाटायला लागलंय.
हम्म हम्म
म्हणजे एखादी व्यक्ती प्रमाणाच्या बाहेर प्रसिद्ध पावली, अगदी विष्णूचा अवतार वगैरे घोषित जरी केली तरी संघाला काय वाटतं की ती व्यक्ती आपल्या नियंत्रणाखाली राहिली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
पण इथे गंमतच झाली की मोदी स्वतःला खरोखरच एवढे मोठे समजायला लागले की ते संघाला जुमानत नाही.
हम्म हम्म
परंतु संघ एवढा सर्व शक्तिमान आहे,
हम्म
त्याची शक्ती एवढी आहे की त्यांनी मोदीला संपवायचं ठरवलं आहे.
हम्म
आणि मी काही खासदारांच्या बोलण्यातनं, काही आमदारांच्या बोलण्यातनं आणि जो वातावरण दिसतंय सोशल मीडियावर सुद्धा त्यावरनं असा तर्क खात्रीपूर्ण आहे याचा माझा विश्वास बसतो.
हम्म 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 हम्म
याचं कारण असं आहे की एक दोन हजार चौदा साली
हम्म
मोदींबद्दल थोडा जरी नाराजी शब्द आला तर हजारो लाखो ट्रोल्स होऊन तुटून पडायचे अक्षरशः.
हम्म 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 सोशल मीडियावर
गेल्या दहा वर्षात, हो दहा वर्षातली वस्तुस्थिती आहे.
हम्म
दुसरी गोष्ट, मीडिया जो आहे, मीडिया मीडिया हा मोदींची एकच बाजू लावून धरत होता.
हम्म हम्म हम्म
विरोधी पक्षांना स्पेस दोन टक्के सुद्धा ठेवलेली नव्हती, जी ठेवली होती ती सुद्धा उपहासात्मक.
हम्म हम्म
परंतु ही निवडणूक अशी आहे यावेळेस
हम्म हम्म
कोणत्याही पोस्टवर
हम्म
ट्रोल्स येत नाहीत, नंबर वन.
हम्म हम्म
नंबर टू, bjp च्या समर्थकांच्या पोस्टही पडत नाहीयेत.
हम्म हम्म
अगदी खोटा असो खरा असो काही असो, जे काय थापा असो, त्या मारणाऱ्या सुद्धा पोस्ट पडत नाहीयेत.
हम्म हम्म हम्म
आणि मोदींच्या विरोधात जर पोस्ट असेल तर प्रतिविरोध करायला किंवा विरोध करायला तर कोणी उगवतच नाहीये.
हम्म
तर हे चित्र काय दाखवतंय की संघाने मोदींची साथ सोडली आहे, संघाला मोदी नको आहे. बरं, ही गोष्ट आजची नाही आहे.
हम्म.
मी तीन साडेतीन वर्षापूर्वी फेसबुकवरच लिहिलं होतं की संघापेक्षा मोठं व्हायला गेलं तर मोदींना ते महागात पडेल, नाकापेक्षा मोती जड झाला समजा
हम्म. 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 हम्म.
तर हे संघ सहन करणार नाही.
हम्म.
आणि काही झालं तर bjp चे सर्वे सर्व हे mohan bhagwatच राहणार
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते आपल्यापेक्षा मोदींना मोठं होऊ देणार नाही.
bjp चे सर्वे हम्म.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सॉरी म्हणजे मी मध्येच बोलतोय, परंतु आता बघ महाराष्ट्रात किती वेळा आले? दहा बारा वेळा तरी आले.
भरपूर वेळा येतात. हम्म. हम्म.
परंतु गडकरी महाराष्ट्रातले आहेत, गडकरीबद्दल काही विधान केलंय का मोदींनी?
हम्म.
नाही.
नाही. हम्म.
दुसरी गोष्ट, बरं संघ महाराष्ट्रात स्थापन झालेला आहे,
हम्म.
परंतु मोदींनी महाराष्ट्रातल्या bjp तल्या आपण आणि फडणवीस सोडलं तर कोणत्याही दुसऱ्या नेत्याचं नाव घेतलेलं नाही.
हम्म. हम्म. नाही.
म्हणजे मोदींना सुद्धा ही कल्पना येऊन चुकली नाही बरं का
हम्म.
की संघ आपल्या विरोधात आहे आणि संघ आपल्या विरुद्ध कोणीतरी आता तिसरा पर्याय उभा करण्याच्या प्रयत्नात आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि संघाचं कसं आहे, ते वाट बघू शकतात.
हम्म. हम्म.
त्यांच्या ती म्हणजे एकोणीसशे पंचवीस पासून आता शंभर वर्ष त्यांना पुढच्या वर्षी
हम्म. हम्म.
त्यांची ती वाट पाहण्याची शक्ती अमर्यादित आहे.
हम्म.
त्यामुळे मोदींचा बळी जरी गेला
हम्म.
म्हणजे राजकारणाच्या वेदीवर की राजकीय दृष्ट्या मोदी संपले तरी संघाला काडी इतका फरक पडत नाही.
हम्म. नाही. हम्म.
संघाने मोदींना एक ओबीसी चेहरा म्हणून वापरून पाहिलं, ओबीसीचा फायदा घ्यायचा प्रयत्न करून पाहिलं,
हम्म. हम्म.
त्याची पण एक मर्यादा संपली.
हम्म. हम्म.
त्याच्या पलीकडे काय मोदींचा फायदा होणं शक्य नाही हे संघाच्या लक्षात आलं आणि ते मोदींच्याही लक्षात आलं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे इथे प्रश्न असा आहे की मोदींना एक कळून चुकलं की संघाला आपण नको आहे आणि संघाला तरी माहीतच आहे की मोदी आपल्याला नको आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं मोदींची लढत ही इंडिया आघाडीशी तर आहेच आहे, पण सर्वात मोठी लढत नरेंद्र मोदींची bjp शी आहे, म्हणजे राष्ट्र संघाशी आहे.
हम्म. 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 संघाविरुद्ध. हम्म. हम्म.
आणि राष्ट्र संघ मोदींना येऊ देईल का? तर येऊ देणार नाही असं खात्री वाटावी असं वातावरण सध्या आपल्याला दिसतंय.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आपण त्याचा अनुभव घेऊ शकतो.
हम्म. हम्म.
तर मला एवढंच म्हणायचं आहे की कोणत्याही राजकीय नेत्यांनी प्रमाणाच्या बाहेर फुगायचा प्रयत्न केला तर स्वतःचाही घात होतो आणि जे फुगवायचा प्रयत्न करतात त्यांचाही घात होतो.
हम्म. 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 हम्म.
संघही तोंडघशी पडला आणि मोदी तोंडघशी पडले या सगळ्या प्रकरणात. असं चित्र चार जून नंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हम्म. हम्म. खरं आहे सर. थोडक्यात म्हणजे संघाला मोदी नको आहेत.
नाही, जर पाहिजे असते ना त्यांनी सगळी फौज आणि चारशे पार जायचं होतं ना, चारशे पार.
हम्म. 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 हम्म.
अहो त्यांनी तुम्हाला सांगतो प्रत्येक कार्यकर्त्याला आतापर्यंत एवढे काम करत होते ते दहापट कामाला लावलं असतं.
हम्म. हम्म. आता खरं आहे, मी माझ्या पण निरीक्षणात आलंय की जेवढे पोस्ट पडायला पाहिजे होते, जेवढे समर्थनात लोक व्हायला असायला पाहिजे होते, जेवढे दोन हजार चौदाला होते, दोन हजार एकोणीसला होते, तेवढे दोन हजार चोवीसला नाही आहेत.
मोदी
कारण कसं आहे, त्यांचं भांडच सुटायचे अक्षरशः, कमेंट्सवर कमेंट यायच्या, पण आता ते थांबलंय.
आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट ही, आणि हीच आपल्या सत्याचा आरसा दाखवणारी आहे.
हम्म हम्म हम्म.
एकंदरीत मला दिसतंय की मोदी दोन हजार चोवीस नंतर जे सरकार बनेल सहा चार जून नंतर,
हम्म.
त्यात मोदी नसतील.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंच्याहत्तर वर्षानंतर त्यांना रिटायरमेंट, म्हणजे भाजपचंच ते नियम आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर रिटायर व्हावं लागतं. मोदींना आता चौऱ्याहत्तरावं वर्ष आहे असं केजरीवाल बाहेर येतात, तुरुंगातून बाहेर येतात, त्यांनी ते अनाऊन्स केलं.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे त्या दृष्टीने बरं का,
हम्म. हम्म हम्म हम्म.
परंतु संघ आणि bjp सोयीस्कर कशी आहे? तर राजनाथ सिंग काय म्हणाले की आमची अशी घटनेत काय तरतूदच नाही आहे, पंच्याहत्तर वर्षाची अट आमच्या घटनेत नाही असं राजनाथ सिंगांनी टीव्हीवरच्या मुलाखतीत सांगितलं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
हे लोक एवढे थापाडे आहे, एवढे कोलांट उड्या मारणारे आहेत.
हम्म. हम्म हम्म हम्म.
अडवाणींना बाजूला करायचं होतं, मुरली मनोहर जोशींना बाजूला करायचं होतं, ते पंच्याहत्तर वर्षाची अट त्यांनी पाळली.
हम्म. हम्म हम्म.
मोदींच्या बाबतीत ते पाळतीलच याची गॅरंटी नाही. पण हे झालं bjpच्या बाबतीत.
हम्म हम्म.
आज bjp आणि rss यांच्यातच एवढी मोठी फूट पडलेली आहे
हम्म.
की bjp काय म्हणते याला काडी इतकं महत्व नाही, राजनाथ सिंग काय म्हणतात याला महत्व नाही, आणि मोदी काय म्हणतात याला कधीच महत्व नव्हतं, तर आता महत्व असण्याचं काही कारणच नाही.
हम्म. नाही. हम्म. हम्म हम्म. खरं आहे सर.
कारण ही प्यादी आहे, ही संघाने नाचवलेली प्यादी आहे फक्त.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. भारतावर bjp राज्य करत नाही, संघ राज्य करतोय.
हम्म. हम्म हम्म.
तर संघ आपला ध्येय काय असलं पाहिजे? संघाचा समूळ पराभव, संघ विचारधारेचा समूळ पराभव, हे आपल्या पुढचं ध्येय असलं पाहिजे, कर्तव्य असलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न असले पाहिजे.
हम्म हम्म. खरं आहे सर. हेच जाणून घ्यायचं होतं मला, मोदींचं आणि संघाचं रिलेशन आता सध्या कसं आहे, त्यामुळे तुम्हाला कॉल केला. जर सर काय असेल राजकीय असं चर्चा करण्यासारखं जर तुमच्याशी नक्कीच चर्चा करू.
Thank you. नक्कीच नक्कीच नक्की नक्कीच.
Yes sir, thank you.